मनात याची चेतना जी आहे ड्रग्ज बद्दल, एक स्वतःहून स्वस्फूर्तीने आजची जी तरुण पिढी आहे त्यांच्या मनात एक चेतना निर्माण करण्याचे काम आपण करतोय. याचा उद्घाटन मागच्या आठवड्यात 26 जूनला आपण केला होता. यात आपण मीरा भाईंदर, वसई विरार या आयुक्तालयातील एकूण 11 कॉलेजेस ची निवड केलेली आहे. त्या कॉलेजची यादी आपल्याकडे आहे. याचा उद्घाटन आपण LR Tiwari college of engineering त्या ठिकाणी केला होता आणि या कार्यक्रमामध्ये हे 11 कॉलेजेस जे आहेत ते सहभाग घेत आहेत. यात विरारचे आहेत, नालासोपाराचे आहेत, वसईचे आहेत, मीरा रोडचे आहेत, भाईंदरचे आहेत. याच्यामध्ये ड्रग्ज या विषयावर आपले जे कॉलेज स्टुडंट्स आहेत, से नो टू ड्रग्ज या विषयावर ते group dance, rangoli, poster making, reel making, one act play अशा पद्धतीचे कार्यक्रम करतील. हा त्याचा उद्घाटनाचा फोटो आहे. हे सर्व विद्यार्थी आहेत आणि सोबत बसलेले कॉलेजचे स्टाफ वगैरे पण आहेत. आपला या 11 कॉलेजमध्ये आपण हे जे कार्यक्रम करतो त्याची फायनल जे इंटर कॉलेज कॉम्पिटिशन मध्ये जे फायनल आहे ते आपला उद्याचं नियोजन आहे, ते शुक्रवार, सॉरी. तर ते फायनल मध्ये पण मी आपल्याला सगळ्यांना निमंत्रित करणार आहे.